गणेश आगमन मिरवणुकीत सहभागी झालेल्या एका तरुणाच्या डोळ्यातून लेझर लाईट सिस्टीमच्या किरणाच्या विद्युत झोतामुळे रक्तस्राव झालाय. तो उंचगाव, तालुका करवीर येथील आहे. त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बंदोबस्तासाठी रस्त्यावर एका पोलिसाच्या डोळ्याला या लेझर किरणांमुळे इजा झाली आहे. संबंधित कर्मचाऱ्यास उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. उंचगाव येथे गणेश आगमन मिरवणुकीत लेझर विद्युत झोत वापरण्यात आली होती. त्या लेझर विद्युत झोतची किरणं थेट डोळ्यांवर पडल्यानं या तरुणाचा डोळा लाल झालाय व पाणी वाहू लागल्यानं त्याला उजव्या डोळ्यानं दिसायचं बंद झालं. त्यामुळे त्याच्या घरच्यांनी शास्त्रीनगर येथे खाजगी रुग्णालयात आणलं. त्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलं की त्याच्या बुबुळाला या किरणामुळे इजा झाली आहे आणि आत डोळ्यांमध्ये रक्तस्राव झाल्याचं सांगण्यात आलंय. तसेच टेंबलाईवाडीत बंदोबस्तासाठी असणारे हवालदार युवराज पाटील यांच्याही उजव्या डोळ्याला लेझर लाईट सिस्टीममुळे डोळा लाल होऊन सूज आल्यानं त्यांनाही उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आलंय. या लेझर लाईट सिस्टीम विद्युत झोतचा वापरावर बंदी असतानाही तरुण मंडळं कशी वापरतात याकडे पोलीस प्रशासन गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं आहे. या लेझर लाईट सिस्टीम विद्युत झोतवर महाराष्ट्र शासनानं लवकरात लवकर बंदी आणावी असं नागरिकांकडून व्यक्त करण्यात येत आहे. भांडाफोड न्यूज मीडियासाठी विजय शिंदे, उंचगाव, कोल्हापूर.